पट. अहिल्यानगर जिल्ह्यात बिबट्यांच्या हल्ल्यांचं प्रमाण लक्षात घेता प्रतिबंधात्मक उपाययोजनांसाठी जिल्हा नियोजन विकास समितीतून आठ कोटी तेरा लाख चव्वेचाळीस हजार रुपये निधी उपलब्ध. डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांची माहिती. क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडा यांच्या दीडशेव्या जयंतीनिमित्त राज्यातील चार हजार नऊशे पंच्याहत्तर आदिवासी गावांमध्ये योजनांचा जागर. आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांची माहिती. सातारा जिल्ह्यातल्या खंडाळा तालुक्यातील शिरवळ इथल्या क्रांतिसिंह नाना पाटील पशुवैद्यक महाविद्यालयात क्लासिकल स्वाईन फीवर नियंत्रणासाठी कार्यशाळेचं आयोजन. वर्धा जिल्ह्यातील सालोड इथं पक्षी सप्ताहाचा समारोप. पक्ष्यांच्या अधिवासाचं संरक्षण करण्यास वन विभाग कटिबद्ध. उपवनसंरक्षक हरवीर सिंह यांचं प्रतिपादन. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त एकता अभियान अंतर्गत जिल्हास्तरीय युनिटी मार्च आणि पदयात्रेचं सांगलीत आयोजन. आणि राज्यात विक्रीस मनाई असलेल्या गोवा विदेशी मद्यावर राज्य उत्पादन शुल्काच्या विभागीय भरारी पथकाचा कोल्हापूर जिल्ह्यातील गारगोटी इथं छापा. अठरा लाख अडुसष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. ब्रिटनची ब्रिटिश न्यूज ऑर्गनायझेशन.